एक सांगू तुम्हाला, चांगलं काम करणाऱ्याने ताण नाही घ्यायचा महाराज. हत्ती चले बाजार और कुत्ते भुके हजार. मला या महत्वच कळालं नाही या म्हणीचं नेमकं काय आहे. बरं, हत्तीचा आणि कुत्र्याचा मतदारसंघ एक नाहीये. हत्तीचा आणि कुत्र्याचा गट एक नाही, म्हणजे उद्धव गट, शिंदे गट हे नाही. हत्तीचा गट जंगल गट आणि कुत्र्याचा गट कोणता? गाव गट. किती जरी खात्या पित्या घरचं कुत्रा असेल तर 20 किलोचं भरल ते. किती किलोचं भरल? 20 किलोचं. आणि हत्ती किती जरी गरीब असेल तर 2000 किलोच्या कमी नाही भरणार महाराज. मग बसणाऱ्या मंडळीला माझा एक विनंती आहे, हत्तीचा आणि कुत्र्याचा मतदारसंघ एक नाही, दोघांचा रोटी व्यवहार नाही, बेटी व्यवहार नाही, दोघांची भाषा एकूण एकाला कळत नाही. मग हत्ती गावात आल्यानंतर कुत्रे का भुकतात हो? काय कारण काय? काय दुश्मनी? दुश्मनी काहीच नाहीये. हत्ती गावात आला, हत्ती गावात आला की त्याला पाहण्यासाठी लोक गोळा होतात. लक्ष देऊन ऐका. हत्ती गावात आला की त्याला पाहण्यासाठी लोक गोळा होतात आणि हे बऱ्याचशा कुत्र्यांना देखवत नाही म्हणून कुत्रे भुकतात. एवढं जरी कळलं तरी खूप झालं तुम्हाला.